नमस्कार, मी Manisha, Bright Foods and Creation या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी रेस्टॉरंटसारखा घरच्या घरी टोमॅटो सूप. खूप कमी साहित्यात घरच्या घरी टोमॅटो सूप तयार करणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी येथे 5 टोमॅटो स्वच्छ धुवून मधून असे कट करून घेते. मधून असे थोडेसे कट केले की छान असे वाफलले जातात. त्यासाठी थोडेसे मधून कट करून घ्यायचे. कट करून झाले की एका कुकरच्या डब्यामध्ये ठेवून यात पाणी न घालताच आपण हे टोमॅटो वाफलून घेणार आहोत. कुकरमध्ये खाली पाणी असल्यामुळे टोमॅटो छान असे वाफलले जातात. हा डबा कुकरमध्ये ठेवून झाकण लावून आपण 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. कुकरच्या 3 शिट्ट्या होईपर्यंत आपण एक बारीक कट केलेला कांदा आणि 2 ते 3 लसूण पाकळी छान असे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची पेस्ट तयार करणार आहोत. पहा, कांदा आणि लसूण याची आपली पेस्ट तयार करून झालेली आहे, तुम्ही पाहू शकताय. पहा, आपल्या कुकरचे शिट्टे झालेत, कुकर थंड झाला आहे. आता आपण हा खोलून घेऊयात. पहा, मस्त असे टोमॅटो वाफलले गेले आहेत. याचे आता आपण साल काढून घेऊयात. टोमॅटोमुळे आपल्या शरीरातील हिमोग्लोबिनचे प्रमाण चांगले राहते. टोमॅटो सूप पिल्यामुळे आपल्याला भूक पण खूप लागते, म्हणून लहान मुलांना सूप खूप चांगले असते. सूप पिल्यामुळे मुले जास्त जेवण करतात, त्याचे आरोग्यही छान राहते. पहा, आपली सर्व टोमॅटोची साल काढून झालेली आहे. आता आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घेऊयात. वरून थोडेसे पाणी घालूयात, अर्धा ग्लास पाणी घालायचे. हे आता बारीक करून घेऊयात. हे बारीक केलेले टोमॅटो आपण हे गाळून घेणार आहोत. गाळून घेतल्यामुळे यातील बिया ह्या बाजूला निघतात. हे गाळून घेत असताना एका चमच्याच्या साहाय्याने हे हलवून छान असे गाळून घ्यायचे. पहा, आपले गाळून झालेले आहे. आता एका गॅसवरती कढई गरम करून यामध्ये 2 चमचे तेल घालूयात. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप किंवा बटर याचाही वापर करू शकता. 1 चमचा जिरे आणि 1 चमचा मोहरी घालून आणि आपण तयार केलेली कांदा लसूण पेस्ट घालूयात. ही पेस्ट छान अशी मिक्स करून घेऊयात. मीडियम गॅसवरती कांदा हा 2 ते 3 मिनिटे छान लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. परतून झाले की यामध्ये 1 चमचा धनेपूड आणि 1 चमचा लाल तिखट घालायचे. लाल तिखट हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता.
आणि छान हे मिक्स करून घेऊयात. तिखट आणि मीठ हे दोन्हीही या कांद्यासोबत छान असे 2 मिनटं परतून घ्यायचे. हे सर्व छान परतून झाले की यामध्ये आपण तयार केलेली टोमॅटो प्युरी ओतूयात. हे सर्व छान मिक्स होण्यासाठी एकदा आपण हे हलवून घेऊयात. थोडेसे घट्ट वाटत असेल तर तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. टोमॅटो सूप हा थोडासा पातळच असतो. आता यामध्ये आपण गूळ घालूयात. गूळ 2 चमचे घालूयात. गूळ घातल्यामुळे टोमॅटोचा आंबटपणा कमी होतो आणि सूपला आंबट, तिखट, गोड अशी टेस्ट येते. याला आता छान अशी उकळी येऊ द्यायची. पहा, मस्त अशी याला उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात. मस्त असा गरमागरम टोमॅटो सूप आपला तयार आहे. आता यामध्ये छोटे छोटे टोस्टचे तुकडे घालून मस्त आता आपण हा पिण्यासाठी तयार राहूयात. टोमॅटो सूप घरच्या घरी हॉटेलसारखाच आपण खूप कमी साहित्यात तयार करू शकतो. कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगायला मला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन चमचमीत झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.